मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Dnyanradha हा विषय खूप दिवसापासून हाताळला नाही आणि हाताळणं फार महत्त्वाचं आहे, कारण ज्या पद्धतीने Dnyanradhaचा प्रवास आणि ज्या पद्धतीने Dnyanradhaचा विषय प्रशासनदारी किंवा शासनदारी चघळला चालला आहे, त्या संदर्भात पुन्हा एकदा आढावा घेऊन त्यांची कानउघडणी करणं गरजेचं आहे. कारण की त्यावेळेस Dnyanradha हा विषय समोर येतो तेव्हा फक्त भावनिक मुद्दे येतात समोर आणि हे भावनिक मुद्दे सर्वसामान्य माणसाला व्यथित करणारे मुद्दे येतात. शासनाच्या दारीही आणि प्रशासनाच्या दारीही या दोन्ही ठिकाणी या Dnyanradhaचा विषय हा भावनिक पद्धतीने घेत हाताळला जातो आहे. परंतु वास्तविक परिस्थितीत ज्या पद्धतीनं ह्याच्यावर सचोटीनं आणि व्यवस्थित काम करण्याची गरज आहे त्या गोष्टीला मात्र दुजोरा आजपर्यंत देण्यात आला आहे आणि त्याला यापुढेही जर शासनाची आणि प्रशासनाची भूमिका ह्याच पद्धतीची राहिली तर खऱ्या अर्थानं हा विषय फक्त च्विंगम चघळल्यासारखं चघळा चघळला जाणार आहे का, हाच माझा प्रश्न आहे. <coughs> बीडचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बीडमध्ये आले आणि अजेंड्यात पहिल्यांदा म्हणजे त्यांच्या जो दौऱ्याचा अजेंडा होता किंवा ते दौऱ्याचे नियोजन होतं त्या नियोजनामध्ये पहिला विषय त्यांनी ठेवला न्याय बंद पडलेल्या मल्टीस्टेटच्या संदर्भात चर्चा. बंद पडलेल्या मल्टीस्टेटच्या संदर्भात चर्चा म्हटल्यानंतर या संदर्भातल्या सगळ्या एजन्सीज जे ज्या एजन्सीज या याशी संलग्न आहेत ती सी आय डी असो, आर्थिक गुन्हे शाखा असो, व्यावसायिक मंडळ असो, कारण की D D R office direct म्हणता येणार नाही, कारण की डी डी आर ऑफिसच्या अखत्यारीत याचा विषय येत नाही. त्यामुळे जे जे व्यावसायिक यावर नियुक्त आहेत त्या व्यावसायिकांचे संदर्भ आणि ज्या पद्धतीनं आज हा विषय रेंगाळत चाललेला आहे, ज्या पद्धतीने हा विषय वाढत चाललेला आहे त्या विषयाने ह्याला कशा पद्धतीने याला साचेबंद करणं किंवा याला आवर्त घेणं हा विषय प्रामुख्याने असला पाहिजे होता. पण मात्र ह्या विषयाशी फक्त जी भावनिक चर्चा आहे, जे भावनिक विषय आहेत ते विषय सा समोर समोर ठेवून अधिकाऱ्यांना विनाकारण दादांनी झापलं आहे. ह्याच्यात मुख्यतः ज्या पद्धतीच्या Dnyanradhaच्या संदर्भातून विषय आला आणि अर्चना कुटे आणि त्यांच्या संचालक मंडळाच्या संदर्भात विचारणा केली तर सरळ सरळ दादा त्या एस पी एस पी महोदयांवर आपला जो बडगा आहे ते दाखवून मोकळे झाले. परंतु वास्तविक स्वरूपात एस पी या संदर्भात जबाबदार आहेत का, हा पहिला प्रश्न. कारण की एस पीच्या एस पी साहेबांच्या हातातून हा विषय ज्या दिवशी सी आय डीनं चार्ज घेतला तेव्हापासून एस पी साहेबांच्याकडला हा विषय सी आय डीकडं वर्ग झाला आणि ज्या गोष्टीकडं ज्या गोष्टी आपल्या हातातच नाही आहेत त्याबद्दल ती चर्चा आणि तो विषय कशा पद्धतीने हाताळतील हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
दादा, वारंवार तुम्ही पुण्यात राहता, पुण्याचे पण पण पालकमंत्री आहात आणि पुणे पुण्याचे पालकमंत्री असल्यामुळं सी आय डीचं जे मुख्य मुख्यालय आहे ते पुण्यात आहे. तसं बीड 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 आणि बीड बीड विभागासाठी हे हे जे ऑफिस आहे ते संभाजीनगरला आहे. अशा पद्धतीची जी दुटप्पी विषयाची भूमिका घेऊन जेव्हा तुम्ही या गोष्टीची आढावा बैठक घेता तर खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींचा वा साचेबंद विषय आणि सा साचेबंद कार्यक्रम या Dnyanraddhaच्या संदर्भात तुम्ही लावणं गरजेचं आहे. कारण की प्रशासनानं मागच्या जवळपास वीस महिन्यापासून ज्या पद्धतीने Dnyanraddha हा विषय खेळवत ठेवला आहे ना, तो खेळवत ठेवलेला विषय आज जनतेच्या उराशी लागतोय, जिव्हारी लागतोय. कारण की प्रत्येक माणूस हा पैसे आपल्या गुंतवलेल्या पैशाला परत मिळवण्यासाठी वारंवार शासन दरबारे आपल्या चपला झिप झिजवतोय आणि हे झिजवलेल्या चपला खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्यात कुठं दर्शनीय येतील का? कारण की या सगळ्या गोष्टीचा जो आटापिटा आहे तो सर्वसामान्य लोकांसाठी आहे. ज्या मल्टीस्टेटला तुम्ही, ज्या बँकेंना तुम्ही मोकळीक दिली होती की आपल्या पद्धतीनं आपले आपले नियम नियम आणि निकष तयार करा, जेणेकेने ते भलेही त्याच्यावर कुणाचा कायदा, कुणाची अत्यारी असो किंवा नसो, तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्हाला पैसे कशा पद्धतीने गोळा करता येईल, तुमचा धंदा कशा पद्धतीने थाटता येईल, तुम्ही कशा पद्धतीने तुम्हाला सर्वसामान्य लोकांना लुटता येईल, ह्याची परिणिती तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवा, असं प्रशासनाने दि शासनाने दिलेले त्यांना निकष. कारण की या मल्टीस्टेटवर ना रिझर्व्ह बँकेचं कंट्रोल आहे, ना सहकार खात्याचं कंट्रोल आहे, ना कोणती एजन्सी या मल्टीस्टेटच्या दारात जाऊन इन्क्वायरी करू शकते. जोपर्यंत सेंट्रल रजिस्ट्रार या गोष्टीची अनुमती त्यांना देत नाही तोपर्यंत एकाही अधिकाऱ्यांची बाब नाही की या संदर्भित मल्टीस्टेटचे दार उचलच्या पायऱ्या चढायच्या आणि त्यांच्या ज्या काही स्क्रुटण्या आहेत, ज्या काही तपासण्या आहेत त्या तपासण्याच्या संदर्भात ह्यांना विचारणा करायची. त्यामुळं या पद्धतीच्या भूमिका फक्त लोकांच्या भावनेशी खेळण्यासाठी जर केल्या असतील तर खऱ्या अर्थानं हे खूप मोठं पातक आहे. कारण की वारंवार आजपर्यंत सगळ्यांनी या भावनेशी खेळत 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 लोकांच्या मनातला विश्वास तुमच्यावरचा उडवला आहे. कारण की लोक प्रत्येक ठिकाणी भूमिकेत होते की आम्हाला अशा पद्धतीचा न्याय मिळेल, आम्हाला ही प्र प्र प्रक्रिया, कारण की प्र सुरुवातीचा काळ बघितला तो संघर्षाचा काळ होता आणि ते लोक आता विट विटावलेत. कारण की लोकांच्या भूमी ज्या भूमिका आहेत त्या भूमिका त्या पद्धतीने या शासनाशी किंवा प्रशासनाशी त्या पद्धतीने जु जुळून येत नाही आहेत. याचा परिणाम हळूहळू दिसतोय. कारण की जी तापलेली मशाल होती, जी पेटवलेली मशाल होती, ती आता हळूहळू थंडावत चाललेली आहे. कारण की न्यायालयीन संदर्भातून जे काही भूमिका मांडण्यात आल्या त्या न्यायालयीन संदर्भातले कोरम पूर्ण नसल्यामुळं ते खटले चालू शकत नाहीत.
आणि दुसरा जो प्रकार आहे की जी उच्च उच्च न्यायालयांमध्ये काही ठेवीदार आपलं काय आपल्या कैफियती मांडून त्यांनी त्या पद्धतीनं, पण त्यासाठीही यांनी लावलेली शकल शकला की ज्या पद्धतीनं वकील हजर करायचे नाहीत, वकिलांच्या माध्यमातून वारंवार तारखा वाढवून घ्यायच्या किंवा त्यांच्या या सगळ्या खटल्यांचं क्लस क्लब क्लबिंग करून एक ठिकाणी चालवण्याच्या परमिशन्स मागायच्या, या सगळ्या भूमिका ज्या कुटेंनी खेळल्या आहेत ना, त्यामुळं आता सर्वसामान्य माणूस हा व्यथित झालेला आहे. आणि येऊन जाऊन फक्त एकाच गोष्टीची आस आहे की ते व्यावसायिकांच्या माध्यमातून जी काही भूमिका येईल आणि ज्या पद्धतीने व्यावसायिक समरथ जाधव यांची नियुक्ती या संदर्भातून झाली आणि त्यांनी सुरुवातीच्या काळात जे काही चांगले पावलं उचलली, सुरुवातीच्या काळात म्हणतो बरं का, जी पावलं उचलली त्या पावलांच्या पाऊल खुणा लोकांना अंगीकारण्यात आल्या. परंतु आत्ताच्या परिस्थितीत ज्या पद्धतीने समरथ जाधव साहेबांनी ज्या भूमिका समोर आणल्या आहेत आणि ज्या पद्धतीनं आज वसुली वसुलीची जी मोहीम आहे किंवा पाच ब्रँचच्या ज्या ब्रँचच्या माध्यमातून जी सोने तारण कर कर्ज होती त्याची गोळा गोळाबेरीज चालू आहे, तर या सोने तारण कर्जाच्या माध्यमातून आलेल्या पैशातून तुम्हाला जे जे आवश्यक आहे की जे ठेवीदारांच्या संदर्भातून तुम्हाला वाट मोकळी करता येईल त्यासाठी तुम्ही आता प्रयत्नशील व्हा साहेब. कारण या सगळा हा विषय भावनिकतेचा विषय आहे आणि ज्या पद्धतीनं हे सगळे विषय समोर आल्यानंतर ज्या पद्धतीनं सॉफ्टवेअर अपडे अपडेशन असेल किंवा विद्युत कनेक्शन असतील, सगळ्या ग्राहकांच्या एकदा याद्या पूर्णपणे तुमच्या फलकावर लावा. कारण की या सगळ्या गोष्टी निहाय जर जोपर्यंत होणार नाहीत याची चाचपणी प्रत्येक ठेवीदारांनी जो ठेवीदारांना जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं या गोष्टींवर विश्वास बसणं शक्यच नाही. फक्त मिटिंगमधला आढावा आणि मिटिंगमधला अजेंडा जर तुम्ही घेऊन या संदर्भात कार्यवाह्या सुरू करत असाल तर खऱ्या अर्थानं या कार्यवाहींना काहीही अर्थ राहत नाही. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने Dnyanraddhaचा तपास आणि Dnyanraddha हा विषय घेऊन सर्वजण चाललो आहेत आणि चौदा तारखेला काहीतरी या ठेवीदारांच्या वतीनं एक आमरण उपोषणाचा जो त्यांनी घेतलेला निर्णय, आणि हा निर्णय खूप खूप पूर्ण पुढच्या टोकाचा होता, परंतु आता ठेवीदारही थोडे जागरूक झाले आणि कायद्याच्या चौकटी तपासून त्यांनी आता आमरण उपोषणावर विषय आणला आहे. खऱ्या अर्थानं हे आमरण उपोषण तुमच्या सी आय डी कार्यालयासमोर होऊ नये, याची होऊ नये अशी प्रशासनाने व्यवस्था करावी. कारण की प्रशासनाने जर खऱ्या अर्थाने ठेवीदारांना दिलासा दिला की या पद्धतीची कार्यवाही आम्ही आतापर्यंत केल्या आहेत आणि या पद्धतीनं आम्ही आता पुढच्या कार्यवाह्यांमध्ये हे हे टप्पे समोर आणतोय आणि येणाऱ्या येणाऱ्या पंधरा दिवसात महिन्याभरात या सगळ्या गोष्टीचे प्रत्यक्ष रिझल्ट मी आम तुम्ही आम्ही तुमच्या हाती देऊ. या संदर्भात जर सी आय डीनं जर अभिवचन ठेवीदारांना दिलं तर कदाचित हेही आंदोलन सी आय डी करणार नाही, आपलं सी हेही आंदोलन ठेवीदार करणार नाहीत, पण सी आय डीने ही भूमिका पुढे येऊन केली पाहिजे. कारण की या सी आय डीचं काम आता पुढच्या टप्प्यातलं आहे आणि त्या टप्प्यामधला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे अर्चना कुटे यांची अटक आणि त्यांच्या संचालक मंडळाला ज्या पद्धतीनं ब कायद्याच्या कचाटात घे घेता येईल ती ती परिणिती. जर या पद्धतीनं जर सी आय डी चाललं तर खऱ्या अर्थानं जे ठेवीदार तुमच्या प्रांगणासमोर जे आंदोलन करणार आहेत ते आंदोलनही चांगल्या पद्धतीने होईल आणि ठेवीदारांमध्ये एक विश्वास निर्माण होईल. आणि दुसरी बाब म्हणजे व्यावसायिकांच्या माध्यमातून होणारी कामं ही ही सगळ्यात महत्त्वाची आहे. या सगळ्यांना मिळून जर सगळ्या अर्थाने जर खऱ्या अर्थानं जर कार्य कार्यप्रणाली चालली तर खऱ्या अर्थानं हे दादानी घेतलेली जी मीटिंग आहे, जी दादानं केलेला जो अट्टहास आहे तर तो पूर्णत्वाला लागेल आणि खऱ्या अर्थानं जी मल्टीस्टेटची होरपळलेली माणसं आहेत ते खऱ्या अर्थानं आता तरी या विषयाकडं सकारात्मक दृष्टीनं बघतील एवढ्याच आशेसह विषय आवडला असेल, विषयाच्या संदर्भात आपल्या मनात काही प्रतिक्रिया असतील तर शंभर टक्के कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि विषय आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करून मनोबल वाढवा. नमस्कार.